जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 जय.
मेणा गेट.
रायगड. आणि आता आपण जे गेटमधून एंट्री केली, हा मेना दरवाजा, मेन दरवाजा नाही, मेन दरवाजा पायी येताना पाहायला मिळतो, त्याचं नाव महादरवाजा.
मेणा म्हणजे स्त्रियांसाठी, शिवाजी राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सूर्यास्त झाला की मेण्यात बसून
पूर्वीच्या काळात मेना आणि पालखी हे दोन प्रकार राहायचे. मेना कव्हर, पालखी ओपन. मेना म्हणजे राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया. संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून गडाच्या फ्रंट साईडला बाल्कनी नंतर आपल्याला दाखवण्यात येईल, तिकडे राण्या बसायला जायच्या, म्हणून हा इतिहासात मेना दरवाजा. आणि आता आपण एका महालामध्ये उभे आहोत, हे राण्यांचे महाल आहेत बघा. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या, रायगडावर 6 राहायच्या. हे 6 राण्यांचे 6 महाल. या 8 राण्या सांगितल्या गडावर 6 राहायच्या, मग 2 राण्या राहायचे कुठे आपले प्रश्न पडतो बघा. सईबाई राजगडावर पुण्यामध्ये आणि पुतळाबाई गडाच्या खाली एक पाचाड गाव लागलं बघा, तिथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे, कारण मासाहेबांना उतरत्या वयामानामध्ये गडावरचं क्लायमेट मानवत नव्हतं, पण मासाहेब गडाच्या खाली पाचाड गावात राहायच्या, त्यांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायच्या. सर्व राण्यांची नावं सांगतो. सहीबाई सोयराबाई, काशीबाई सकवारबाई, लक्ष्मीबाई गुणवंतबाई, पुतळाबाई आणि सगुणाबाई. स्वराज्यामध्ये सैनिक कमी होते, स्वैरसंबंध वाढावा म्हणून राजांनी नामवंत सरदारांच्या मुलींशी लग्न केले. गायकवाड, शिर्के, विचारे, इंगळे, मोहिते, जाधव, निंबाळकर, पालकर मोठे घराणे होते. त्यांच्या मुलींशी लग्न केले ते आपल्या विरोधात ते लोक लढू शकत नाही. त्या काळातले हे पॉलिटिकल राजकारण. आज जेवढ्या आपण गडावर या इमारती पाहतोय यांच्यावर त्या काळात छतावरती वरतून लाकडं आणि त्याच्यावर मातीची कौलं. 10 मे 1818ला इंग्रजांचे 2 अधिकारी, त्यांची नावं आहेत मेजर हॉल आणि कर्नल पॉर्थल. गडाच्या खाली दक्षिणे बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव पोटल्याचं डोंगर. तिथून 10 मे 1818ला इंग्रजांनी गडावर तोफेचा मारा केला. तेव्हा गडावरची इमारती 11 ते 12 दिवस जळत होते. आता भिंतींचे अवशेष चौथरे पाहायला मिळतात. त्या काळात गडावरच्या या टोटल इमारती बांधण्यासाठी 14 वर्ष लागली बघा. 1656ला जावळ्यांच्या मोरेंकडून डोंगर जिंकला. 1656 ते 1670 14 वर्षात गड बांधला. ज्यांनी गड बांधला त्या इंजिनियरचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. त्यांची माहिती पुढे तुम्हाला सांगण्यात येईल. हा पहिला दगडी चौथरा, हे राण्यांचं हॉल बेडरूम, पाठीमागे स्वयंपाकघर, एक खिडकी आणि डाव्या साईडला टॉयलेटची रचना. म्हणजे त्या काळात पण टॉयलेट वापरत होते. म्हणजे इंग्रज आपल्याकडे आले, आपलंच पाहून त्यांनी कॉपी केले. आता आपण टॉयलेट बघू, नंतर मग पुढील भागाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आतमध्ये जाताना खाली बघा आणि असंच बघा पुढे एक उंच भिंतीवर दिसतो पलीकडे बघा, तो पालखी दरवाजा. पुढे पालखी म्हणजे राजांच्या महासाहेबांच्या गडाच्या खालून पालखी आल्या. इथून आतमध्ये यायच्या भिंतीच्या आतमध्ये राजांचा वाडा, वाड्यात पालखी राज दरबार सिंहासनात जायचे, म्हणून तो इतिहासात पालखी दरवाजा. आणि प्रत्येक राणी महालासमोर हा दगडी चौथरा दिसतो का जो बघा समोरचे, प्रत्येक महालासमोर आहेत. त्या काळातल्या नोकरांना दास दासी म्हटलं जायचं. राण्यांच्या सेवेला त्या काळात जे नोकर होते त्यांची ते घरं होती, म्हणजे त्या काळातले हे सर्वंट क्वार्टर्स. खालचा दगडी चौथरा पाहायला मिळतो. आता एवढं वैभव तर त्या काळात पूर्ण गडाचं वैभव कसं असेल कल्पना करा. हे रेलिंगच्या खाली चौकोनी तुटलेले वाडे दिसते का समोर बघा, हे अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे आहेत. राजांच्या काळात 8 मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र निळकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, रामचंद्र त्रिंबक अशा 8 मंत्र्यांची 8 राहण्याची घरं, त्यांचं ऑफिस, सचिवालय, दप्तरखाना नंतर पुढे आपल्याला दाखवण्यात येईल. वरती 5 आणि त्याच्या झाडांच्या खाली 3. या डोंगर रांगांच्या खालचं धुकं पडलेलं फॉरेस्टवाला भूभाग दिसतं बघा. हे जावळीचं खोरं इतिहासामध्ये ऐकून वाचून माहिती असेल. त्या जावळी खोऱ्याची एक म्हण आहे, एक वेळेस अस्वलाच्या केसात आपल्या डोक्यातले ऊस सोडलेली सापडेल, परंतु त्या घनदाट जंगलात बलाढ्य देहाचा मोकाट सोडलेला हत्ती कधी सापडू शकत नाही. असे वेळी पूर्णपणे घनदाट जंगल. या सह्याद्रीच्या रांगा चारी बाजूने गडाला वेढले. कोणती सह्याद्रीची रांग रायगडाला जॉईंट नाही. हा सेपरेट डोंगर आहे. जसं कमळाचं फुल एका कळीपासून उगवतं, तसं रायगड एका खडकापासून एका कातळापासून उगम पडे. म्हणून राजांनी तख्तास राजधानीसाठी रायगडाची निवड केली. अन्न आणि पाणी असेल तर रायगडावर तो माणूस जगाविरुद्ध लढू शकतो, असे किल्ल्याचे या वैशिष्ट्य आहे. खालून पाहिला नुसता डोंगर वाटतो, वरती आल्यावर करतात ती इमारती आहेत, त्याला म्हणतात गनिमी कावा. त्या दृष्टिकोनातून बांधकामाची रचना केली आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकरने. इथे समोर जाळीवर 3 खड्डे आहेत, तिकडे जायला बंद केले. ते आपल्या राजांच्या काळातले धान्य कोठार आहेत. राजांनंतर 1733 ला गडावर पेशवे आले. पेशव्यांनी खड्ड्यांचा उपयोग कैदी ठेवायला केला. 7 दिवस गुन्हेगारांना ठेवायचे. 8व्या दिवशी गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही दिला की गडाच्या उत्तरे बाजूला टकमक टोक आहे, तेथील गुन्हेगारांचा हातपाय बांधून पोत्यामध्ये भरून कडेलोट करायचे. शिवकालीन हे धान्यांचे कोठार आहेत. तुम्ही कोल्हापुरात पन्हाळा वगैरे पाहिले असेल, पन्हाळ्यावर स्वराज्याची मोठी 3 धान्य कोठार आहेत. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. त्यांना तिकडे अंबारखाना म्हणतात. इकडे याला कोकणात कणगी किंवा त्या काळात ते पेवे. त्या काळात वरतूनच लाकडी शिडणे होतून धान्य काढलेलं यायचं. पहिल्या 22 फूट खड्डा खोल आहे, 2 नंबर 20, 3 नंबर आता सध्या बांधकाम तुटत चाललंय, मग तिकडे जायला बंद केलंय. आता मेन ठिकाण राजांच्या वाड्याकडे जाऊया. मला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. तुझे राज तेज तम अंश पर कन्या में कंस पर तो म्लेंच वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज. कवि भूषण तो सच कहते हैं कि काशियों की कला जाती मथुरे में बज्जित वस्ती, अगर न होती शिवराय तो सुन्नत होती सबकी. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला एक शंकुसारखं छत्र आहे, वरती व्हाईट कलर बघा, हे आपल्या राजांची समाधी. कारण राजे शंकराचे भक्त होते, म्हणून राजांच्या देहेकडे लागणे शंकराचे मंदिर. समोर समाधी, मंदिराची माहिती पुढे सांगण्यात येईल. वाड्यामध्ये असे 4 चौथरे आहेत, प्रत्येकाची माहिती त्या त्या ठिकाणावर तुम्हाला सांगतो. वाड्याच्या उजव्या हाताला इथे 2 पाण्याच्या टाक्या, डाव्या साईडला खाली एक मोठा चौकोन दिसेल, राजांचा आंघोळीचं बाथरूम, बाथटब, त्या काळात ते स्नानगृह. समोर एक दरवाजा ओपन दिसतो बघा, त्याच्या आतमध्ये रूम आहे टाकसाळ, ती रूम पुढून तुम्हाला दाखवण्यात त्याची माहिती पुढून सांगण्यात येईल. आता आपण राजांच्या स्वयंपाकघराकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आणि जिथे आता आपण सगळे उभे आहोत ना, हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर, किचन हॉल. याला मराठीमध्ये म्हटलं जातं मुखपातखाना. त्या काळात प्रत्येकांचे सेपरेट आहे. त्या काळात विष प्रयोग स्लो पॉयझन जास्त व्हायचे, पण प्रत्येकाची किचन हॉल सेपरेट आहे. समोर ते उखळ दिसतं पाठीमागे बघा समोर, आपल्या जुन्या घरात असतं बघा, मसाले करण्यासाठी, धान्य कुटण्यासाठी याचा वापर केला जायचा. म्हणजे राजांचे स्वयंपाकघर, किचन हॉल. आणि असाच पुढचा हा 3 नंबर चौथरा दिसतोय का समोरचा बघा, त्या समोरची खिडक्यात लोक बसले बघा, त्या खिडक्यांवाल्या भिंतीपासून इकडे एक भिंत आहे, त्या भिंतीकडे नंतर आपण सगळे जाणार आहोत. त्या भिंतीपर्यंत या चौथऱ्याचं अंतर 225 फुटाचं आहे. हे सचिवालय मंत्रालय, जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले होते त्यांचा लेखी कारभार इथून चालायचा. थोडक्यात त्या काळातला हा ऑफिसचा प्रकार. 8 मंत्र्यांचे 8 कॅबिनेट होते. खाली आपण तिकडे त्यांचे राहण्याचे वाडे पाहिले, हे त्यांचं ऑफिस मंत्रालय. आणि समोर एक उंच चौथरा दिसता खांबाच्या पाठचा बघा, जसा दिल्लीच्या लाल किल्ल्यात दिवाणे आम, दिवाणे खास ऐकून वाचून माहिती असेल. जर तुम्ही आता सर्वांनी स्वराज्य रक्षक संभाजी राजांची सिरियल पाहिली असेल ना, त्यामध्ये बोलतात ना राजेंनी तुम्हाला सदरेवर बोलवले, तेही त्या काळातली सदर. हे सदरेवर बसून लोकांचा न्यायनिवाडा करायचे, न्यायालय, कोर्ट आणि दिवाणे आम दरबार सिंहासनाकडे पलीकडे आपण जाणार आहोत. त्या अगोदर इकडून सप्तमनोरे, विजयस्तंभ, खलबतखाना, टाकसाळ खिडक्यांकडे समोरून पाहूया. फक्त जास्त खिडक्यांकडे पलीकडे जाऊ नका. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. राजांच्या काळात एकावर एक अशी 7 मजली इमारत होती, 7. त्याच्यावरती 4 मजली पडले, आता 3 मजली आहे. विजयस्तंभ. छत्रपती शिवाजी राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती पहिला भगवा ध्वज फडकवायचे. म्हणजे आजूबाजू गावातल्या वस्त्यांच्या वाड्यांच्या लोकांना वाटले पाहिजे राजे आपले विजय करून आलेले आहेत, म्हणून याचं नाव इतिहासात विजयस्तंभ. खाली खिडक्यांना डिझाईन वाला दगडामधला गोलाकार दिसता का समोरचं बघा, ही राण्यांची बाल्कनी. आता आपण पहिला दरवाजा पाहिला, मेना दरवाजा, तिथून महाराजांच्या 6 राण्या संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून इथे हवेशीर बसायला यायच्या. ही राण्यांची बाल्कनी. आणि अशीच बघा वरती हे दगडामध्ये गोलाकार अशी खिडक्या बंद केलेत, कमाने तुटलेत ना, ही महाराजांची बाल्कनी आपल्या घराच्या पुढच्या बाजूला असते. तशी गडाची फ्रंट साईड पुढची बाजू, राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस 360 दिवे पणत्या लावलेल्या यायच्या. आपण दीपावलीत लावतो ना, आणि आतून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले हे मनोरे, या मनोऱ्यांचं वैभव पाहून राजांचं वैभव कसं असेल याची त्या काळात कल्पना केली यायची. कोपऱ्यात एक चौकोनी विटांची रूम दिसते का वरती बघा, त्या रूमचं नाव आहे टाकसाळ मिंट. आता पैसे असतात नोटा, त्या सगळ्यात राजमुद्रा शिवराई होन कॉईन तिथे बनवले जायचे. आता पैशांवरती लिहिलं जातं सत्यमेव जयते. तेच त्या काळात होतं प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता शहा सुनशिवशा मुद्रा भद्राय राजते. तसा प्रतिपदचंद्र कले कलेने वाढत जातो. ते शहाजी राजांचे पुत्र शिवराय यांचं राज्य प्रतिभेच्या कलेने वाढत जाईल आणि राजमुद्रा ही लोक कल्याणासाठी होती, अशा राजमुद्रेचा अर्थ होता. हा चौकानी खड्डा दिसतो का समोरचा बघा, खाली कोपऱ्यात दगडात त्रिकोण दिसतो, एल टाईप आकार बघा. त्याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड 8 बाय 10 रूम आहे आतमध्ये खाली. त्याचं नाव आहे खलबतखाना. त्या काळात गुप्त मीटिंग, सिक्रेट चर्चा करायला झाल्या तिथे आतमध्ये जाऊन केल्या जायच्या. त्या काळात ते गुप्तहेर होते बहेरजी नाईक, गावांच्या गडकिल्ल्यांच्या बातमी आणून राजाने ते सांगायचे. म्हणजे या कानाची बातमी या कानाला कळू नये, ते हे सिक्रेट रूम होतं बघा. आणि तुम्ही आता सगळे 5 मिनिटात रोपवे प्रोजेक्टनी वरती आलात. त्याचा पश्चिमेकडचा शेवटचा कडा हिरकणी कडा, उंच 2 लाईटीचे पोल दिसते का लास्ट बघा, तिथून खाली 1.5 किलोमीटर वरती बुरुज आहे, हिरकणी बुरुज. तुम्हाला सर्वांना इतिहासामध्ये हिरकणीची कथा, कविता, गोष्ट ऐकून वाचून माहिती असेल. हिरकणीची कविता अशी आहे: रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची व कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब, गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा, कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांध्या सकाळी हिरा येत असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपाजीविका त्याने कीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आले मणी, कधी सांजे वेळ टवून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली, घरी तान्हे बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली, ती माये माऊली वेडीपिसी, कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला, साक्ष आईच्या प्रेमाची. कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. अशी त्या हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे. कोणासाठी? तर बाळासाठी. तिथून एक माता उतरू शकते, शत्रू सहज चढून येऊ शकतो. तटबंदी बांधली, बुरुज बांधला, बुरुजाला नाव दिले मातेचं हिरकणीचं बुरुज आणि गावाला नाव दिले मातेचं हिरकणीवाडी. जिथे पाळण्यात बसतात ते गावाचं नाव इतिहासात हिरकणीवाडी. खिडक्यामध्ये खाली एक तलाव दिसेल पाण्याने भरलेलं, गंगासागर तलाव. अशा 11 तळी आहेत, 84 पाण्याचे हौद आहेत. यातून दगडाकडून इमारतीने वापरले. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाला 7 नद्यांचं पाणी आणलं, ऐकून वाचून माहिती असेल. राजांचा राज्याभिषेक करून जे पाणी उरलं ते ह्या तलावात विसर्जित केलं, म्हणून याचं नाव पवित्र गंगासागर तलाव. त्याच्यातून 4 ओळींची छोटी कविता आहे, ती म्हणजे असे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त सात नद्यांचे पाणी, जळले राज्याभिषेकासाठी, जले हे झाले तीर्थांचे घर, नाव तयाचे पवित्र गंगासागर. 32 फूट तलाव खोल आहे, 200 फूट तलावाची गोल राऊंड आहे. आता आपण गडावचं मेन ठिकाण राज दरबाराकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
धर दे माझे त्याले. हां, तर मग ये. असं आहे का? चालू चालू घे फोटो.
इकडनं टकमक टोक पण दिसतं आणि गंगासागर तलाव पण.